आज 61 किलो गादी व माती विभागाची वजने 10 वाजता सुरू होतील. वजनासाठी तांत्रिक अधिकारी आशिष क्षीरसागर, प्रफुल्ल चौधरी, अनिल तरंगे. 79 किलो गादी व माती विभाग बाबा शिरगावकर, संतोष डुमे आणि गजानन कुलकर्णी. महाराष्ट्र केसरी गादी विभागासाठी नितीश काबलिये, भानुदास अरखिले, सुभाष घेरडे. महाराष्ट्र केसरी माती विभाग रोहिदास आमले, संभाजी निकाळजे आणि कृणाल वडीचा. तांत्रिक अधिकारी नोंद घ्या. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक बरोबर 10 वाजता वजनाला प्रारंभ होईल.
57 किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक 2 वरती पैलवान किशोर पवार सोलापूर विरुद्ध दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये 10 मिनिटानंतर कुस्तीची सुरुवात होणार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार पाटील कल्याण लालपट्टी विजय. हनुमंतपुरी धाराशिव लालपट्टीमध्ये चला आणि परमेश्वर गाडे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये मात्याकडा क्रमांक 1 वरती या.
गुड्डू मस्के, गुड्डू गुड्डू भाऊ तुम्ही नाही, तुम्ही नाही.
कुस्ती लागते हनुमंतपुरी लालपट्टी धाराशिव आणि परमेश्वर गाडे निळीपट्टी सोलापूर. कुस्तीला प्रारंभ.
किशोर पवार सोलापूर लालपट्टीमध्ये विरुद्ध दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. 10 मिनिटानंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती 57 किलो.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 1 वरती अक्षय साळवी कोल्हापूर लालपट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळीपट्टीमध्ये तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार जाधव विजय. Gorakh Kolekar Satara red costume, Vinayak Bhoir Kalyan blue costume.
अजून एकदा देऊ. अक्षय साळवी कोल्हापूर लालपट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळीपट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंतपुरी धाराशिव विजयी.
लाल कास्टूम धारण केले मुंतजीर.